नमस्कार, Abhilasha's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आणि नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहे उपवासाचा मोकळा सुटसुटीत भात आणि चटकदार उपवासाची शेंगदाणा आमटी व झणझणीत बटाट्याची सुकी भाजी व भाकरी. तर आपण इथे ना एका वाटीचे प्रमाण घेतलेले आहेत. हे प्रमाण दोन माणसांसाठी अगदी परफेक्ट आहे. तर एक वाटी वरईचे तांदूळ स्वच्छ पुसून घेतले आहेत, त्यामुळे आपल्याला वरई धुण्याची गरज नाहीये. आता ही वरई आता आपण भाजून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तूप घातले आहे आणि तूप गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचे जिरे घालून छान असे तडतडून द्यायचे आहे. आणि आता त्यामध्ये वरई घालून तीन ते चार मिनिटे ना छान अशी परतून घ्यायची आहे. आता वरई छान अशी आपली परतून झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये ना आता आपल्याला पाणी घालायचे आहे. तर एक वाटी वरईच्या तांदळासाठी इथे तीन वाटी पाणी घालायचे आहे. त्यामुळे काय होतं, आपला पा भात आहे ना असा घट्ट किंवा दाटल्या जात नाही, व्यवस्थित सुटसुटीत मोकळा होतो. तर आता पाणी घा तीन वाटे पाणी घालून आहे ना आपण ह्याच्यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि उकळी आली की सात ते आठ मिनिटं मंद गॅसवर हा भात शिजवून घ्यायचा आहे. आता वरईचा भात होईपर्यंत आपण आमटीची तयारी करून घेऊयात. तर आमटी करण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे आणि सात आठ ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता हे आहेत ना काप आणि खोबरे पाणी घालून आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर आता आपण आमटीला फोडणी देऊया. आमटीसाठी कढईमध्ये सुरुवातीला मी शेंगदाणा तेल घातलेले आहे दोन चमचे. त्यामध्ये जिरे छान तडतडून द्यायचे आहेत. बारीक वाटलेली हिरवी मिरची घालायची आहे. मिरची तेलावर प-, परतून घ्यायची आहे. मिरची परतली की त्यामध्ये आपण उकडलेला एक बटाटा चिरून घालणार आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून दोन ते तीन चिंचेचे बुटके घालून आहे ना आपण जे तयार केलेले वाटण आहे ते घालून व्यवस्थित परतून त्यामध्ये ग्लासभर पाणी घालणार आहे. चिंचेच्या बुटकांनी काय होतं की आमटी अशी चटकदार आंबट तिखट अशी त्या चवीची होती आणि खायलासुद्धा सुंदर लागते. आणि ह्याच्यामध्ये आहे ना ही आमटी आहे ना अशी सरसरीतच छान लागते बरं का. खूप अशी घट्ट असली ना की छान नाही लागत, प्यायलासुद्धा अशी मस्त लागते आंबट तिखट. त्यामुळे आमटी आहे ना अशी जरा पातळ सरसरीत ठेवायची आहे. तर इथे आपली आमटी तयार करून झालेली आहे. आणि इथे आमटीमध्ये तुम्ही चिंचेऐवजी आहे ना कोकमसुद्धा घालू शकता, फार सुंदर अशी चव येते. तर इथे आपला भातसुद्धा तयार झालेला आहे, मोकळा फडफडीत झालेला आहे एकदम. तर आता आपण आहे ना बटाट्याची भाजी करून घेऊया. तर बटाट्याची भाजी करण्यासाठी इथे मी दोन चमचे तेलामध्ये एक चमचा जिरे आणि बारीक केलेली हिरवी मिरची घातलेली आहे.
आणि चवीनुसार मीठ घालून त्यामध्ये उकडून घेतलेला बटाटा चिरून घेतला आहे आणि तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण त्याला वाफ आल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, जेणेकरून तो कढईला लागत नाही आणि करपत नाही. तर इथं आपली अशी बटाट्याची भाजी पण तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी करण्यासाठी चार ते पाच मिनटं खूप झाले. तर इथे आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तर आता आपण भाकरी करून घेऊया. भाकरी करण्यासाठी ना इथे मी वरईचे पीठ घेतलेले आहे. थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं चवीसाठी आणि पाणी लागेल तसं पाणी घालून व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सांगू का, वरईचं पीठ आहे ना तुम्ही विकत आणण्याऐवजी आहे ना घरीच तयार करत जा. म्हणजे ना पीठ त्या पिठापासून तयार होणारी भाकरी आहे ना खूप छान अशी मऊ होते. तर एक किलो वरईसाठी आहे ना त्यामध्ये ना पावशेर साबुदाणा घालायचा, जेणेकरून काय होतं दिवसभर आपली भाकरी आहे ना मऊ लुसलुशीत राहते, अजिबात वातट किंवा कडक होत नाहीत. तर इथे आपली खरपूस अशी भाकरी तयार झालेली आहे. तर आपला सगळा स्वयंपाक उपवासाचा तयार झालेला आहे. चटपटीत अशी शेंगदाण्याची आमटी, सुटसुटीत वरईचा भात आणि झणझणीत अशी बटाट्याची सुकी भाजी आणि खरपूस अशा भाकरी तयार झालेल्या आहेत. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.